आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते गौतमनगर रहिवासी भागातील नागरिकांना 500हून अधिक भोगवटदार पीटीआरचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, नगरपरिषद मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, माजी नगरसेवक तथा गटनेते सत्यपाल साळवे, नंदकुमार पटेल, रवी कांबळे, तुकाराम तांदळे, इंतिसार सिद्दीकी, छोटू कामंत, अजीजभाई गुत्तेदार, ॲडव्होकेट सय्यद अकबर, पिराजी कांबळे, प्रमोद मस्के, आकाश पारवे, शेख खालेद, साबेरभाई हे यावेळी उपस्थित होते. आमदार डॉ. रत्नाकर गुट्टे यांचा सर्व गौतमनगर वासियांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. गौतमनगर भागातील 500हून अधिक नागरिकांना भोगवटदार पीटीआर मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. अनेक वर्षापासूनचा संघर्ष त्याचे आज यश मिळाले आहे. यावेळी सत्यपाल साळवे, आमदार डॉ. रत्नाकर गुट्टे, भविष्यात कोणतेही अडीअडचणीसाठी आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी असून लवकरच सर्वांचे घरकुलही मंजूर केले जाणार असल्याचे आश्वासन यावेळी आमदार डॉ. रत्नाकरजी गुट्टे यांनी दिले आहे.
बोलायचं म्हणलं की भीती वाटते, काय बोला काका, मला फक्त काम करायला आवडते बरं का, मी भाषणच कधी करीत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त, 134व्या जयंतीनिमित्त 30 एप्रिलला मी आलो होतो. आमदार साहेबाचे म्हणजे तब्येत खराब होती, मला म्हणजे सत्यपाल जाय आणि जे जे आपल्याला शब्द द्यायचे होते त्याला आता हे शब्द देऊन टाकी, आपल्याला त्याला त्वरित पीटीआर द्यायचा आहे. तर साहेबाला म्हणलो, साहेब तुमचे येणं आवश्यक आहे. म्हणजे म्हणजे तब्येत खूप खराब आहे, मला येण्याची खूप इच्छा होती म्हणली, मग मला येता आलं नाही. तसंच मी आज इथं पीटीआर ह्याचे करतो म्हणजे भाग्य विधातेच गुट्टे साहेब आहे इथं, कारण का तुम्हाला माहित आहे मी कुठून निवडून आलोय, कसा निवडून आलोय. आता हे तेच नाही कुणाला सांगायचं. राहिलेला विषय तुमचा पीटीआरचा ज्वलंत प्रश्न होता, एक मी एक जरिया होतो, आदेश तर इथूनच होते सगळे, हे कर ते कर. आता ह्याच्याकरता साहेबांना एनओसीया कुठं कुठं घेतल्या तर कशा कशा लावल्यात अधिकाऱ्याला घोडे. साहेब तुम्हाला रागवता ना बरं त्याचं.
नाही तर चुकीचं वाटेल तुम्हाला. म्हणजे जे जे गौतमनगरच्या हिताकरता साहेबाला जे निर्णय घ्यायचे होते, फक्त मला आदेश केले, हे कर, इथं जाय, कलेक्टर साहेबाला भेट, जायकवाडीला भेट. फक्त साहेबांनी सांगत होतं, मी करत होतो, बाय आमदार साहेबाला बोला म्हणून. आज गौतमनगरला एक शब्द दिला आमदार साहेबांना, 1, 2, 3 वर्षापासून एकच सांगू लागले की बा मी पीटीआर करून देतो, माझ्यावर विश्वास धरा. तर हे साहेबांना आमदारकीच्या आधीच कार्यक्रम 99% लावला होता. तर साहेब म्हणले लोकांना वाटत की मी राजकारणापुरता म्हणालो, सत्यपाल आपण आमदार जसं झालात की ह्याला राहिलेल्या 2-4 महिन्यात ह्याला सगळे पीटीआर देण्यात येतील म्हणले. सर सगळं अनेक अडचणी होत्या, हजार अडचणी होत्या, आता सांगता नाही. अडचणीला मात करणारे मजी रत्नाकर गुट्टे साहेब काका. जिथं अडचण आता मी सांगणार नाही साहेब, आमचा आता दुसरा प्रश्न आहे, येणाऱ्या शिवसाहेब इथं साहेब, SDM साहेब इथं साहेब, तुम्ही फक्त आदेश द्या. येणाऱ्या काळामध्ये PMY Ramai पण तुम्ही देताल साहेब, ह्याला लवकरात लवकर जसे पीटीआर दिले साहेब, तुम्ही घरकुल बी देताल, एवढी सगळ्या जनतेला तुमच्याकडून अपेक्षा येत आहे. इथं पत्थरमुक्त गौतमनगर करण्याची वचन हे गुट्टे साहेब तुम्हाला नक्की देते ना. त्याचं कारण मी असल, इंतू असल, छोटू असल, लखनाना असल, हे असल, प्रमोद असल, अकबर भाई तुकाराम, नंदू भैया, हे सगळे म्हणजे स्टेजवर बसलेले सगळेच लोक तुमच्या गौतमनगर करता जिथं जिथं कमी पडतील गुट्टे साहेबाचे सेनापती तुमच्याकरता तयार आहेत. येणाऱ्या काळामधल्या कुठेही अडचणी करू नका, कुठलंही मोठं संकट असेल गुट्टे साहेबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाका. आम्ही गुट्टे साहेबाच्या नंतर जे आदेशित आम्हाला गुट्टे साहेब करतात आम्ही तुमच्या खंबीरशी पाठीशी आहे. जय हिंद, जय भीम.
खरं पाहिलं म्हणजे आजचा जो दिवस आहे या माझ्या बसलेल्या माता बहिणीच्या आणि माझे ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने हा सोनेरी दिवस आहे म्हणायला हरकत नाही. कारण आपण बघितलं असेल या गंगाखेडमध्ये सर्वच भागामध्ये घरकुल असेल, रमाई घरकुल असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, या सर्वच योजनेचा लाभ या गंगाखेडला मिळालेला आहे.
चालून जा रे.
पण या माझ्या गौतमनगर भागाला हा मिळाला नव्हता. कारण एकमेव त्याचं कारण होतं त्यांचा PTR नव्हता. आणि म्हणून इथे कुठल्याही कसल्या प्रकारची रस्त्याची व्यवस्था होत नव्हती, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होत नव्हती. बऱ्याचशा जे सरकारच्या जे सुविधा, नगरपालिकाचे जे सुविधा असतात त्या कुठल्याच प्रकारची या भागामध्ये सुविधा नव्हत्या.
आणि ह्या सुविधा नसताना या माझ्या सर्व जमलेल्या समोर बसलेल्या माझ्या माता बहिणींना एवढा त्रास सहन करून घ्यावा लागला. पाण्याचा असेल, स्वच्छतेचा असेल, घरकुलाचा असेल, या सर्वच बाबतीमध्ये खूप त्रास झाला. त्याबद्दल मी सर्वांचीच, आपल्या सर्वांची मी दिलगिरी पण व्यक्त करतो. कारण मी आज 10 वर्ष, आज म्हणजे जवळजवळ 5 वर्ष झालेत, आज आमचे 100 दिवस पूर्ण झालेले. मला आपण सर्वांनी निवडून दिलं. माझं कर्तव्य होतं की मी तुम्हाला त्या सर्व गोष्टीच्या सुविधा द्याव्यात. पण 2.5 वर्ष आमचे विरोधामध्ये गेले, नंतर 2.5 वर्ष आम्ही सत्तेत आलो. तेव्हापासून मी माझ्या सर्वच अधिकाऱ्यांचं मनपूर्वक सन्मान करतो. इथं जयवंत सोनवणे बसलेले आहेत, त्यांचा या PTRमध्ये खूप महत्त्वाचा सहभाग आहे. तसेच आमचे प्रशासक आहेत आणि SDM पण आहेत, आमचे जीवराजजी भापकर यांचा पण याच्यामध्ये महत्त्वाचा सहभाग आहे. यांनी पण मला खूप सहकार्य केलं, जयवंतजीने पण मला सहकार्य केलं आणि मी सांगितलेल्या कामाची अंमलबजावणी सत्यपाल साळवींनी केली. त्याबद्दल या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. मग वेळोवेळी विनतो असेल, कामत असेल, सर्वांना जसे जसे मला जेव्हा जेव्हा इन्स्ट्रक्शन द्यायचे असतील तेव्हा तेव्हा इन्स्ट्रक्शन मी देत गेलो आणि ते इन्स्ट्रक्शन पाळत गेले आणि आज आपणाला हा त्या निमित्ताने आज आपला हा दिवस बघायला मिळतोय. मी खरं पाहिलं म्हणजे आज मी तुमच्या तुमच्या ज्याच्या ज्याच्या भाषेमध्ये मी तुम्हाला नमस्कार करणार आहे. मी सर्वांना आधी जय भीम करतो, सलाम वालेकुम, राम राम, नमस्ते. कारण तुम्ही सर्व जाती धर्माची इथं जमलेले आहात आणि मला सर्व जाती धर्मातून मला मदत तुम्ही मला केलेली आहे. काही गैरसमजानं गैरसमज असतील, काही असतील, अधूनमधून काही ना काही लोक काही बोलत असतात, पण त्या सर्वावर तुम्ही कधी विश्वास ठेवला नाही, कोणीही तुम्ही विश्वास ठेवला नाही आणि केवळ माझ्या कार्यकर्त्यावर, माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि याही पुढे तुमच्या जे जे योजना असतील, इथं तुम्हाला जे जे पाहिजे असेल, मला सत्यपालनी सांगितलं की काका तुम्ही आम्हाला सर्व या रमाईमधून घरकुल द्या, PM आम्हाला घरकुल द्या. मी आजच सूचना आमच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला सूचना देतो, जे जे आपल्याला करता येईल ते ते सर्व ताबडतोब करण्यात यावं. जसं PTR आपला पहिला एक फर्स्ट कार्यक्रम आपला पीटीआर होता, आता सेकंडचा कार्यक्रम आपला घरकुलाचा आहे. आणि या सर्वांना यांच्या डोक्यावर छत मिळाला पाहिजे. यांच्या डोक्यावर जोपर्यंत छत मिळणार नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, माझे कार्यकर्ते पण स्वस्थ बसणार नाही.